तो करके आपने
पुडी खाके झोपी सर.
खोल बटन खोल. कुठून आले तुम्ही आणि काय नाव तुमचं?
संभाजी दत्तात्रय दहिवाळ,
कुठून आले तुम्ही?
नेर शेवगा.
काय समस्या आहे तुमची?
समस्या एकच आहे की टॉयलेटला जाण्यासाठी पाणी नाही, टॉयलेट बंद आहे, टॉयलेट हात धुण्यासाठी पाणी नाही, साफसफाई नाही. ही समस्या आमची. आमचे म्हणणं काय हो आहे, तुमची सु सुविधा आहे पण पूर्ण का पूर्ण हे होण्यासाठी आम्हाला पाहिजे सुविधा आहे म्हणून आम्ही इथे येतो. ही आमची सुविधा पाहिजे आम्हाला, बाकी काय नाही. पाणी पाहिजे, पाणी नसल्यामुळं आम्हाला टॉयलेटला स्वतः आम्ही तीन दिवस झालो बाहेर जातोय. तर लेडीज कुठे जाणार आहे?
रस्त्या पायी पायी दोन किलोमीटर.
मग कुठं जाणार आहे लेडीज? कुठं जाणार आहे माणूस? गडी माणूस जाऊ शकतोय,
लेडीज पण तिकडे चालली.
मग लेडीज बी जाणार ना, काय करेन? आणि जे ज्याची डिलिव्हरी झाली ते काय करणार? हां, ती काय करू शकत? साफसफाई नाही सध्या बी, तिथं राहू वाटत नाही, त्या बेडवर थांबू वाटत नाही.
त्या शिडीवर बसू वाटत नाही असं म्हणा सर.
मग किती घाण घा थुकून थुकून घाण करायची, जे थुकतं त्याच्यावर कारवाई करायची, सी कॅमेरे लावायचे आहे ना.
पाणी कुठून येऊ राहिले तुम्ही प्यायला?
पाणी आम्ही खालून नेऊन राहिलोय, खालून बिसलेरी न्यायला लागलो, पाणी प्यायला लागलो. बकेट घेतलं वीस वीस रुपयाच्या, तीस तीस रुपयाच्या. स्वतः जेवासाठी भांडे धुवायला पाणी नाही तिथं. सगळं लक्ष द्या म्हणून त्याच्या आमचं ते सगळे सुविधा व्हायला पाहिजे नाही तर सरकार आहे बरोबर आहे, सुविधा व्हायला पाहिजे ना.
काय नाव आपलं?
संभाजी दत्तात्रय दहिवाळ.
हा बाबा, कुठून आले तुम्ही आणि काय समस्या आहे तुमची आज?
मी मंठा तालुका, गाव किर्तापूर, पोस्ट उसवत, ताल तालुका मंठा, जिल्हा जालना येथून माझ्या सुनाला मी घेऊन आलेलो आहे आणि ॲडमिट केलेलं आहे. पण त्या लोकांनी दवाखान्यात नेऊन सनी माझ्या सुना सुन सुनावर उपचार केला आणि ते मुलाला द संडासमध्ये संडास होईना म्हणून ते ॲडमिट केलेलं आहे. परंतु जे लोक होते त्यांनी म्हणे आता दोन चार दिवस सांगा नाही तर आम्ही म्हणलं जाण्या औरंगाबादला घेऊन जाऊ. ते म्हणले तर काही हरकत नाही. त्यांनी उपचार चालू केला, थोडं पंचवीस टक्के त्याचा प परिणाम झालेला आहे मुलावर. परंतु जे मी स लगील गेलो, मला चालता येत नाही आणि मी लगील गेले गेल्याच्यानंतर तिथं संडासमध्ये गेलो, तिथं घाण, पाणी नाही, काय नाही. हात धुवायला गेलो तर मला जेवण करायचं होतं. मी सकाळून स आठ साडेआठच्या गाडून कीर्तपूरमधून जाण्या जाण्याला आलो आणि त्यावेळेस तिथं पाहिलं तर सरी घाण, जिथं पावा खिडकीतून जिथं पावा तिथं तिथे घाण. चालता चालता मी भितडानं टेकण देऊन देऊन माझे हात भरले आणि त्या लोकांनी एकही, आणि पांगऱ्याचा माणूस होता एक, ते तो फवारा घेऊन सन्या इळभर फवारा घेऊन सन्या थकला आणि त्याच्या मुलीला घेऊन सन्या जाण्याला घेऊन आला आणि त्याच्याजवळ पंधरा हजारचा मो मोबाईल त्याच्या मुलाजवळचा होता, त्यांनी ते स्वतः घेऊन सने त्या तो स्वतः मु मुलाजवळचा मोबाईल आपण घेतला आणि आपल्याजवळचा मुला मुलाला दिला आणि ते मो मोबाईल घेऊन आणि त्याच्याजवळचे पंधरा हजार रुपये या दवाखान्यातून काढून नेलेले आहेत. इथं घेताना आणि त्या गार्डनला विचारलं आम्ही कोणाकोणावर लक्ष ठेवा म्हणे, हे शासनाने हे करायला पाहिजे, दोन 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 पोलिसाचे आठ आठ घंटे ड्युट्या द्यायला पाहिजे, चोवीस तासाची ड्युटी देऊन सने त्याला हे क शासनाने द्यायला पाहिजे.
काय नाव आपलं?
भाऊराव नामदेवराव फडके, राहणार कीर्तापूर, तालुका मंठा, जिल्हा जिल्हा चाला जिल्हा.
कुठून आले तुम्ही? काय नाव तुमचं?
नागझिरीहून आलेलो आहे, शेख अकबर का पठाण, नागझिरी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
काय समस्या आहे तुम्हाला?
समाज यायचे का दवाखान्यात काही सुविधा नाही आहे, बाथरूममध्ये पाणी नाही, प्यायला पाणी नाही, लोक कुठंही थुकतात, कोणताही पुड्या खाऊन काही तिथं नियोजनच नाही काही दवाखान्यामध्ये. आणि दवाखाना इतका चांगला झालेला आहे पण त्याची सुविधा नाही ना काहीच. त्याची तो आरोग्यमंत्र्यांनी असो का शासनाचे कोणी कर्मचारी असो त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे दवाखान्यामध्ये, तर सुविधा होईल तिथं. आज मोबाईल चोरी हो राहिले, डिलिव्हरी पेशंट आल्यावर परेशान होईल, डॉक्टर येत नाही लवकर, डॉक्टरना बी यायला पाहिजे ताबडतोब. गरीब लोक कशाला येऊ राहिले शासनाचा दवाखाना? हा शासन म्हणतो आम्ही हे फेरी केला ते फेरी केला, कशाच फेरी झालेलं इथं काही सुविधा नाही इथं. त्यांनी ते समस्यावर आरोग्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला पाहिजे तिथं.
पाणी कुठून आणू लागले तुम्ही प्यायला?
हो, आरोग्य हॉटेलमधून पंधरा वीस रुपयेच बाटले, काही सुविधा नाही तिथं.
काय नाव आपलं?
शेर का पठाण, नागझिरी.